जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे के Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
Lok Sabha सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अडोतीस शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या दोनशे सतरा संगमनेर विधानसभा मतदारसंघात मतदान साहित्याचं वाटप केलं गेलं.
अप्रिय कारवाई आपल्या विरुद्ध करण्यात येईल, आपल्या विभागाला तसे पत्र व्यवहार पाठवण्यात येईल, त्याला पाठपुरावा करण्यात येईल.
शिर्डी लोकसभा निवडणूक मतदानासाठी संगमनेर तालुक्यामध्ये दोनशे अठ्याहत्तर मतदान केंद्रामध्ये उद्या म्हणजेच सोमवारी मतदान प्रक्रियेला सकाळी सात वाजता सुरुवात होणार आहे. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मतदान साहित्याचं वितरण केलं गेलं. तालुक्यात गावागावातील मतदान केंद्रांवर कर्मचाऱ्यांना साहित्य घेऊन जाण्यासाठी बसची व्यवस्था केली गेली आहे. मतदारांनी जास्तीत जास्त संख्येनं मतदान करावं असं आवाहन सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांनी केलं.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसची तयारी पूर्ण झालेली आहे. संगमनेर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रशासन निवडणुकीला जाण्यासाठी पूर्णतः सज्ज झालेलं आहे. दोनशे सतरा संगमनेर विधानसभा मतदारसंघामध्ये दोनशे अठ्ठ्याहत्तर मतदान केंद्र आहेत. मतदान केंद्रावर नियुक्त केलेले कर्मचारी आज साहित्य घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मतदान केंद्रावर पण त्यांची व्यवस्था केलेली आहे, मतदारांसाठी पण विशेष व्यवस्था केलेली आहे. या निमित्तानं मी मतदारांना विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने आपण मतदानासाठी जा आणि लोकशाही बळकट करण्यासाठी मदत करा.
पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला गेला. संगमनेर तालुक्यातही उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांनी मतदान केंद्रांवर सुरक्षेच्या दृष्टीनं पोलिसांची नेमणूक केली आहे. त्यांना विशेष सूचनाही दिल्या गेल्या. उद्याही मतदान प्रक्रिया सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत सुरू असणार आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.